खिडकीतून आतमध्ये घुसून चोरट्यांनी सॅमसंग सर्व्हिस सेंटरमधील रोकड चोरून नेली. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास nigadi येथे घडली. चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डीव्हीआर चोरून नेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, nigadi येथील टिळक चौकात सॅमसंग सर्व्हिस सेंटर आहे. दुकान मालकाने शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे सर्व्हिस सेंटर बंद केले होते. मध्यरात्री चोरटे खिडकीतून सर्व्हिस सेंटरमध्ये घुसले. चोरट्यांनी दुकानातील रोकड चोरून नेली असून मोबाईल फोन चोरून नेले नसल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान, चोरटे सर्व्हिस सेंटरच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. मात्र चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डीव्हीआर चोरून नेला आहे. दुकानाचे मालक परगावी गेले आहेत. ते आल्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे nigadi पोलिसांनी सांगितले.